संस्थेच्या कारभाराचा गैरफायदा घेत निसर्ग बहुउद्देशीय सेवाभावी संस्थेचे सचिव प्रसाद कोद्रे आणि सुभाष कोद्रे यांनी संस्थेच्या निधीचा अपहार करून बनावट सह्या करून कागदपत्रे तयार करून फसवणूक केल्याची तक्रार संबंधित संस्थेचे अध्यक्ष कृपाल पलुसकर यांनी कोर्टात दाखल केली होती. न्यायालयाच्या आदेशानुसार दोघांवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. पाहूया नेमकं प्रकरण आहे तरी काय. निसर्ग बहुउद्देशीय सेवाभावी संस्था औरंगाबाद या संस्थेची कार्यकारिणी सन दोन हजार सोळा ते दोन हजार एकवीस या कालावधीसाठी वैध होती. परंतु या काळात तक्रारदार यांना अंधारात ठेवून दिशाभूल करून आरोपी प्रसाद कोद्रे आणि त्यांचे वडील सुभाष कोद्रे यांनी संस्थेचे काम पाहिले. निसर्ग संस्थेत ऑडिट रिपोर्ट दाखवत त्यावर बनावट सह्या करून फसवणूक केल्याचा आरोप फिर्यादी ॲडव्होकेट कृपाल पलुसकर यांनी केला आहे.
मी ॲडव्होकेट कृपाल पलुसकर, निसर्ग बहुउद्देशीय सेवाभावी संस्थेचा अध्यक्ष. दोन हजार सोळा पासून ते दोन हजार एकवीस पर्यंत या ठिकाणी मी अध्यक्षपदावर असताना माननीय कोर्टामध्ये या ठिकाणी आज आम्ही याचिका दाखल केली आणि कोर्टाने या ठिकाणी आदेश दिल्यानंतर आज एफ I R झालेली आहे. प्रसाद सुभाष कोद्रे आणि सुभाष मारुती कोद्रे ह्या दोघांनी जो या ठिकाणी फसवणूक केली आहे, या दोघा बापलेकाने या संस्थेमध्ये गैरव्यवहार करून खोटे ऑडिट रिपोर्ट या संस्थेमध्ये जमा केले. तसेच माझ्या अध्यक्षपदाचा या ठिकाणी गैरफायदा करून बनावट सह्या करून या ठिकाणी त्यांनी हा प्रकार घडवलेला आहे. यामुळे आमच्या संस्थेची तर बदनामी झालेलीच आहे, तसेच या संस्थेमधील सदस्यांची फसवणूक झालेली आहे. दिशाभूल करून ही फसवणूक केली आहे आणि ती दिशाभूल फक्त आमच्या पुरतीच मर्यादित न राहता ही शासनाची देखील त्यांनी फसवणूक केलेली आहे. आणि या संदर्भात कोर्टाने क्रांती पोलीस चौकीला या ठिकाणी संबंधित व्यक्तींवरती गुन्हा दाखल करण्याचे आदेश दिले आहेत. त्याच्यामध्ये चारशे वीस, चारशे सहा, चारशे अडुसष्ट, एकाहत्तर आणि पाचशे सहा आणि चौतीस असे कलम यांच्यावरती दाखल करून गुन्हा दाखल झालेला आहे. या दोन्ही बापलेकाने अशी माझी नाही तर अजून अनेक जणांची देखील फसवणूक केलेली आहे. पण ह्याच्यावरती मी एकट्याने कायदेशीर लढा दिलेला आहे आणि त्या संदर्भात पोलीस या ठिकाणी पोलीस स्टेशनला संबंधित कोर्टाने आदेश दिलेले आहेत. त्यांनी अन्याय केला आहे, पण त्यांच्या अन्यायावरती झाल्या आमच्यावर अन्याय झाल्यानंतर या पेनाने कशा पद्धतीने जबाब द्यायचा आहे हे मला माहीत आहे. कारण का आम्ही कायद्याचे अभ्यासक असल्यामुळे आम्ही कोणावर अधिक अन्याय करत नाही आणि अन्याय झाला तर आम्ही सहन करत नाही. बाबासाहेब आंबेडकरांनी म्हटलेले या ठिकाणी अन्याय करणाऱ्यापेक्षा अन्याय सहन करणारा हा जास्त गुन्हेगार असतो. आणि या ठिकाणी मी शिव शाहू फुले आंबेडकर या विचारांचा पाईक असल्यामुळे अन्याय जर घडला असेल तर त्या अन्यायाचा वाचा फोडण्यासाठी मी न्यायालयीन प्रक्रियेत गेलो. न्यायालयाने या ठिकाणी आम्हाला योग्य असं निर्णय दिलेला आहे.
या देखील पुढील कारवाई जी असेल योग्य ती पद्धतीने आम्ही कायदेशीर संस्थेत मार्गाने जाऊ आणि या प्रकरणात अंतिम लढा देण्याची देखील आमची या ठिकाणी ताकद आहे. शेवटी आम्ही या ठिकाणी शाहू फुले आंबेडकरांना मानणार आहे, लोकशाही मानणार आहे आणि संविधानाला मानणारा आम्ही व्यक्ती आहे.
तक्रारदार ॲडव्होकेट कृपाल पलुस्कर यांच्या मते दोन हजार सतरा ते दोन हजार बावीस या काळात संस्थेच्या नावावर जमा झालेली रक्कम रोख स्वरूपात प्रसाद कोद्रे आणि सुभाष कोद्रे यांनी स्वतःकडेच ठेवली. संस्थेचा ऑडिट रिपोर्ट आणि आर्थिक ताळेबंद तक्रारदार तसेच इतर सदस्यांना दाखवण्यात आले नाही. वारंवार विचारणा करूनही माहिती न दिल्याने तक्रारदारांनी माहिती अधिकारांतर्गत चौकशी केली तेव्हा संपूर्ण गैरव्यवहार उघड झाला. तक्रारदारांनी धर्मदाय आयुक्त औरंगाबाद कार्यालयातून ऑडिट रिपोर्ट आरटीआय अंतर्गत मागवल्यानंतर धक्कादायक बाब समोर आली. सन दोन हजार सोळा ते दोन हजार वीस या कालावधीतील सर्व ऑडिट रिपोर्टवर सुभाष कोद्रे अध्यक्ष आणि प्रसाद कोद्रे सचिव म्हणून खोट्या सह्या करून सादर केल्या होत्या. प्रत्यक्षात या कालावधीत तक्रारदार हे संस्थेचे अध्यक्ष आणि प्रसाद कोद्रे सचिव होते. यामुळे आरोपींनी संस्थेच्या निधीचा अपहार केला तसेच बनावट ऑडिट रिपोर्ट सादर करून कायदेशीर फसवणूक केली असल्याचं स्पष्ट झालं आहे. विश्वास, जबाबदारी आणि धर्मदाय संस्थेच्या पारदर्शक कारभाराचा गैरफायदा घेत जुन्या संस्थेत लाखोची अफरातफर केली आणि आरोपीने स्वतःच्या फायद्यासाठी नवी संस्था स्थापन केल्याचा आरोप या प्रकरणात आहे. या फसवणुकीच्या गुन्ह्याने औरंगाबाद, पुणे शिक्षण क्षेत्रात खळबळ उडाली आहे. प्रसाद कोद्रे हे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे पुणे शहर पदाधिकारी आणि विश्वास पॅरामेडिकलचे संचालक आहेत.
प्रसाद सुभाष कोद्रे आणि सुभाष मारुती कोद्रे ह्या दोघांनी जो या ठिकाणी फसवणूक केली आहे यांना नक्कीच योग्य ती कारवाई होईल यांच्यावरती, अशी मी या ठिकाणी अपेक्षा बाळगतो.
रॉयल जी पी एस, तुमचा मार्ग आमची जबाबदारी. जी पी एसचे फायदे: गाडी मोबाईलवर लाईव्ह ट्रॅक करता येते. गाडीचा स्पीड किती आहे ते समजते. गाडी चोरीला गेल्यास आपल्याला मोबाईलवरून गाडी बंद करता येते. मागील नव्वद दिवसांचा डेटा चेक करता येतो. जी पी एसवर बारा महिन्यांची गॅरंटी. एकापेक्षा अनेक लोकांना वापरता येईल असे सॉफ्टवेअर. जी पी एसच्या माध्यमातून रोडवरील असलेले ट्रॅफिक समजते. स्कूल बस तसेच ट्रॅव्हल्समध्ये सी सी टी व्ही कॅमेरे बसवून मिळतील. जाणार नाही गाडी चोरीला, फक्त एक कॉल करा. अधिक माहितीसाठी संपर्क Mahesh Bhandare nine zero nine six seven five seven five double four, Ganesh Dhabekar double seven seven five eight nine seven zero seven three.